पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात 2014 साली सुरू झालेल्या परिवर्तनाची यात्रा आज 11 वर्ष पूर्ण करत आहे. या महत्त्वपूर्ण टप्प्यानिमित्त देशात आणि महाराष्ट्रात केंद्र सरकारने राबवलेल्या योजना, निर्णय आणि उपक्रमांची सविस्तर माहिती देण्यासाठी भाजप आमदार राम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली घाटकोपर हिंदी विद्यालय येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत आमदार राम कदम यांनी 2014 नंतरच्या 11 वर्षात झालेल्या ऐतिहासिक बदलांचा आढावा घेतला. यावेळी राम कदम यांनी बोलताना सांगितले की नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व केवळ विकासाभिमुखच नाही, तर सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारे आहे. हे 11 वर्ष केवळ शासनाचे नाही, तर जनतेच्या विश्वासाची 11 वर्ष आहेत, असे वक्तव्य राम कदम यांनी केले.
अजेंडा आज आपल्या सगळ्यांसाठी अतिशय गौरवशाली दिवस हा आहे. मी घरातून निघाल्याच्या नंतर मला तो दिवस आठवला की 31 मे या दिवशी आदरणीय मोदीजींनी देशाचे पंतप्रधान म्हणून 2014ला शपथ घेतली आणि शपथ घेतल्याच्या नंतर जेव्हा संसदेच्या पायऱ्या चढत होते, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पहिल्यांदा आपल्या देशानं असा पंतप्रधान पाहिला की त्या संसदेच्या पायऱ्यांवर ही 140 कोटी लोकांचं हे मंदिर आहे, या भूमिकेतून त्या पायऱ्यांवर नतमस्तक होऊन त्याला साष्टांग दंडवत घालणारे हे तुमचे आमचे पंतप्रधान, आपले लाडके नेते आदरणीय मोदीजी होते. आणि सहज कधी कधी मनात विचार येतो, 11 वर्ष झाली, 11 वर्षात आदरणीय मोदीजींनी एकही दिवस सुट्टी घेतली नाही. आठवतंय कोणाला? 11 वर्षामध्ये विरोधी पक्षाला एकाही विषयात भ्रष्टाचाराचा आरोप करता आला नाही. त्याच्यामुळे 11 वर्षात काय काय केलं याचे आकडे सांगायचे झाले, आपण सगळ्यांनी हे पत्रक छापलंय, हे जेवढे आकडे सांगू तेवढे कमी आहेत, पण एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आदरणीय पंतप्रधानांनी एकही दिवस सुट्टी घेतली नाही. मला असं वाटत नाही की न भूतो न भविष्यती, भविष्यात पण अशा प्रकारची अपेक्षा फक्त भारतीय जनता पार्टीकडूनच या देशाला आहे. आपण जेव्हा 2014ला मोदींच्या हातात हा देश पंतप्रधान म्हणून आला, त्यावेळेस पूर्ण जगाच्या तुलनेत आपण जगामध्ये 204 देश मानतो, या 204 देशांमध्ये भारताचा नंबर आर्थिक महासत्ता म्हणून 11वा होता.
आज आपण 5व्या क्रमांकावर आहोत आणि काही दिवसातच आपण चौथ्या क्रमांकावर येऊ. तर देशाची काय प्रगती झाली, आपण 11वरून 5व्यावर आलो आणि 5व्यावर आपण चौथ्यावर आता उडी मारतोय. म्हणजे पूर्वी आपण, म्हणजे मला आठवतं, मी एकेकाळी नियम केला होता की दर 3 महिन्यातून एकदा परदेशात जायचं आणि त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो, त्यावेळेस बराच वेळ असायचा. आपले अनेक लोकांना हा अनुभव आहे की आपला इंडियन पासपोर्ट पाहिल्याच्या नंतर तो इमिग्रेशनचा अधिकारी काय कुठून आले ते तुच्छतेने पाहायचा आणि असं वाटायचं की काय आपल्या भारताची किंमत करतात हे लोक. आज अमेरिकेत जा तुम्ही, युरोपमध्ये जा, युके मध्ये जा, कुठेही जा. मी आता परवा जपानमध्ये गेलो होतो. भारताचा पासपोर्ट पाहिला की त्या परदेशी इमिग्रेशन अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावर एक आदर आणि सन्मान दिसतो. याला कारण फक्त आणि फक्त आदरणीय मोदी. आणि हे मी केवळ बोलायचं म्हणून बोलत नाही, वस्तुस्थिती आहे. बुलेट ट्रेनला अनेक लोकांनी विरोध केला. म्हणजे परदेशात गेल्यावर म्हणायचं देखो इधर ये सब है, आणि आपल्या भारतात ते सगळं येत असेल तर त्याला विरोध करायचा. कसली दुटप्पी भूमिका आहे. जर समजा मला इथून दिल्लीला जायचं असेल तर आपण विमानावर जातो. अब घाटकोपर से एयरपोर्ट पहुंचने को लगेगा 45 मिनट्स, 1 घंटे पहले जाना होगा, हो गए 1.75 घंटे, हवाई जहाज का 2 घंटा, फिर वहां से उतरने के बाद टैक्सी में बैठने तक और 45 मिनट्स, यानी कुल मिलाकर के घाटकोपर से दिल्ली का सफर यदि आप हवाई जहाज से भी जाओ तो 6 घंटे का है. जपानमध्ये जर तुम्ही असाल तर जपानमध्ये विमानाची गोष्ट सोडा, बुलेट ट्रेननी तुम्ही 3 तासात मुंबई दिल्ली जाऊ शकता. आणि त्या जपानसारखी बुलेट ट्रेनचं स्वप्न आज माझ्या भारत देशात साकार होत आहे, याला देखील कारण फक्त आणि फक्त आदरणीय मोदीजी. म्हणजे मी गमतीने म्हणतो की मी सोलापूर माझं गाव आहे, लातूर गाव, सासूरवाडी सोलापूर आहे. इथून बाय रोड गेलं तर 8 तास लागतात. राजूभाई, बुलेट ट्रेन जेव्हा भारतात सर्वदूर होतील तेव्हा फक्त 2 तासात, 2 पण नाही, 1.5 तासात आपण सोलापूरला ट्रेनने जाऊ. म्हणजे इथून कोल्हापूरला जायचं असेल तर मुंबईतून कोल्हापूरला माणूस फक्त 1.5 तासात जाईल. कशामुळे? Bullet train. Mumbai Ahmedabad हा प्रयोग आहे. आता आपण दिल्ली आणि जयपूर आपण लूप करतो आणि त्या ट्रेनचा स्पीड आहे 1000 किलोमीटर पर आवर.
जपानमध्ये ते जी ट्रेन चालवतात ते 285 किलोमीटर पर तास हा स्पीड आहे. आता ते 561 किलोमीटर पर तास अशा प्रकारची ट्रेन ते इंट्रोड्यूस करतायत. म्हणजे इथून दिल्लीला जर जायचं असेल तर ट्रेननी फक्त तुम्हाला 1.5 तास दिल्लीचं अंतर कापेल. जग एका दिशेला एवढी प्रगती करताय. खरंच मनाला विचारा, जर हे नतद्रष्ट भ्रष्टाचारी काँग्रेसवाले असते तर आपल्या भारताला हे सोन्याचे दिवस पाहता आले असते? नाही. आणि मोदीजींची किमया बघा, बुलेट ट्रेन येते पण भारताचा पैसा लागत नाही, पैसा जपान गव्हर्नमेंट लावतंय. आणि त्या 1 लाख कोटी रुपयाच्या किमतीत आपण त्यांना व्याज पण कधी देणार आहोत, पैसे कधी देणार आहोत? 15 वर्षाच्या नंतर. आज वहां पे 18,000 किलोमीटर ट्रैक बुलेट ट्रेन के और लगभग 700 से ज्यादा बुलेट ट्रेन है. ती बुलेट ट्रेन एवढी सुंदर आहे ना, तेवढी सुंदर आपली वंदे भारत आहे. आपल्याकडे 142 वंदे भारत आल्या आहेत आणि जवळपास 400 टोटल येणार आहेत. आपण पूर्वी रणगाण गायचो की आपल्याकडे एस्केलेटर नाही, आता हळूहळू सगळे प्लॅटफॉर्म एस्केलेटर झाले. बीच में अश्विनी वैष्णव जी मिले थे और अश्विनी वैष्णव जी बता रहे थे कि पूरा छत्रपती शिवाजी टर्मिनस, ज्याला आपण पूर्वी VT म्हणायचो, ते 6,000 कोटी रुपये खर्च करून आपण डेव्हलप करतोय. और मेरी उनसे बात हो रही थी, मुझे कहा कि राम कदम जी, ऐसा इतने ट्रेन ऑपरेशंस में है और ऑपरेशंस में इतनी ट्रेन होने के बाद ये स्टेशन बनाने को दुनिया में कहीं पर भी जाओ तो कम से कम 8 से 10 साल लगेंगे. अश्विनी जी, हमारी सरकार कितने साल में बना रही है? त्यांचं उत्तर होतं, हमारी सरकार केवल 3.5 साल में बना रही है. त्याच्यामुळे सगळ्याच क्षेत्रात आपली प्रगती झाली आहे. कोणी आपल्यातलं कोणी लंडनला गेलं तर लंडनला तुम्ही एअरपोर्टला उतराल ना, तुम्ही कॉलर टाईट करून सांगाल की माझ्या भारतातलं एअरपोर्ट लंडनपेक्षा चांगलं आहे. म्हणजे ज्या इंग्रजांनी तुमच्या आमच्यावर 150 वर्ष राज्य केलं, आम्हाला लुटलं, मोदीजींच्या काळात त्यांना लाज वाटते, त्यांना उदाहरण द्यावं लागतं, India is the country which is progressive. तर त्याच्यामुळे कधी तिने विचार केलाय का की गांधी परिवाराची एवढी वर्षी सत्ता होते, 81 कोटी लोकांना मोफत धान्य, छोटी गोष्ट आहे? 81 कोटी लोकांना का सर या है कुछ या या पुढे.
विषय मोफत पंतप्रधान आवासचा असेल, लोकांच्या घरी टॉयलेटचा असेल. पूर्वीच्या काळी मला आठवत आहे, कामतसाहेबांचा माझा परिचय 1995 पासून आहे. त्यावेळच्या खासदारांना गॅसची कुपन मिळायची, तर तुम्हाला पण माहिती असेल, आणि खासदाराला 12 कुपन मिळायची. और लोग तड़पते थे कि मेरे घर पे माँ चूल्हा जलाती है या स्टोव जलाती है, गैस का कूपन अगर मिले. और जिसको मिलता था ना गैस का कूपन, उसको ऐसा लगता था कि जैसे मान करके चलो कि उसके घर पे मर्सिडीज आ गई. मतलब कितने पिछड़े थे हम. आज गैस की अगर बात करो तो गांव में जाने के बाद भी चूल्हा दिखता है. खरं आहे का खोटं आहे? पूर्वीच्या काळी फोनचे पण कुपन असायचे खासदारांना, ते पण 12 कुपन असायचे, बरोबर भाष? आता फोन तर सोडा, आपल्याकडे भारतच हा असा देश आहे की भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे, पण जगातला सगळ्यात जास्त मोबाईल भारतात आहे. कारण भारतामध्ये एकाकडे 3-3 फोन पण असतात आणि हा ट्रेंड भारत सोडून जगात कुठेच नाही आहे. म्हणजे एक फोन चालू असताना दुसऱ्या फोनवर थांब थांब मी फोनवर बोलतोय, हे असं फक्त भारतातच घडू शकतं. आणि मला कौतुक वाटलं जपानचं की जपानमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये ते नियम नाही आहे, कोणी फोनवर बोलत नाही. म्हणजे ट्रेनमध्ये जर समजा फोन आला तो तिथून उठतो आणि लॅबोरेटरीकडे जातो, टॉयलेटकडे जातो, तिथे जाऊन विस्परिंग सारखं बोलतो. का? तर दुसऱ्यांना त्रास होऊ नये. जे जे काही परदेशात सुंदर सुंदर पाहिलं ते सगळं मोदीजींच्या रूपानं माझ्या भारतात दिसू लागलं. टाळ्या वाजून मोदीजींचा आपण कौतुक करू. त्यामुळे फार खोलवर आकड्यात जात नाही, फक्त जाता आता एकच सांगतो. एकदा मला योगायोगानं मला त्यांच्या सख्ख्या भावाला भेटण्याचा योग आला. त्यांचं नाव प्रल्हाद मोदी आणि पंकज मोदी आहेत. तर मला वाटतं जो बडे हो पंकज है ना,
नहीं, पंकज भाई छोटे,
जो कंधा देते समय आगे थे मोदी जी के साथ हो, हा.
वो प्रहलाद भाई, प्रहलाद भाई मोदी जी से बड़े.
तर मोदीजींचे जे गुरु आहेत, म्हणजे त्यांच्या आईने ज्यांच्याकडून दीक्षा घेतली, ते स्वामी अभिरामदासजी. ते केदारनाथ पासून 6 किलोमीटर अंतरावर गरुड चट्टी म्हणून आहे, तिथे स्वामी अभिरामदासजी हे जवळपास 36 वर्ष ते गरुड चट्टीच्या खाली उतरले नाहीत. -40 डिग्री टेम्परेचर असेल तरी देखील ते तिथेच त्या बर्फात राहायचे.
आणि अभिरामदासजींकडून मोदींच्या आईने त्यांच्या संपूर्ण परिवारानं दीक्षा घेतली. म्हणजे तुम्ही मोदीजींचा आणि त्यांच्या आईचा जर इंटरव्ह्यू जर पाहाल किंवा फोटो पाहाल तर पाठीमागे अभिरामदासजींचा फोटो असतो. आणि ते पंकज प्रल्हाद त्यांनी ते स्वीकारलं पण होतं. त्यांचे शिष्य ललित महाराज जे केदारनाथमध्ये असतात आणि ते देखील मागच्या 18 वर्षापासून केदारनाथच्या खाली उतरले नाही, ते देखील -40 डिग्रीमध्ये तिथेच थांबतात. तुम्ही देखील दरवर्षी साधनेला जातो, कधी 12 दिवस कधी 15 दिवस, याही वर्षी जाणार आहे. तर साधना करत असताना मोदींचे भाऊ मला भेटले. स्वाभाविकपणे देशाचे पंतप्रधान म्हणजे जगाने ज्यांना विश्वगुरू म्हणून स्वीकारलं, जगाने ज्यांना विश्वगुरू म्हणून स्वीकारलं त्या व्यक्तीचा सख्खा भाऊ भेटतो, का अभिमान वाटला असेल. आणि मी सहज गमतीनं विचारलं, कैसा है मोदी का स्वभाव, क्या है क्या नहीं. त्या माणसाने एका वाक्यात सांगितलं आणि आपण कार्यकर्ते म्हणून त्या वाक्यातून आपण प्रेरणा घेऊ. त्यांनी सांगितलं, वो जीते हैं देश के लिए, उठते हैं देश के लिए, सपना है देश के. म्हणजे माझ्या अंगावर तेव्हाही शहारे आले, आता बोलता बोलता आताही माझ्या अंगावर शहारे आले. म्हणजे एकदा, म्हणजे हा पत्रकार परिषद सांगण्याचा विषय नाही पण सहज सांगतो, म्हणजे आपल्या नेत्यांकडे कार्यकर्त्यांकडे पाहण्यासाठी किती वेळ आहे या भावनेतून सांगतो, विनम्रतेने ह्या वाक्याला घ्या. एकदा मला आपले आदरणीय देवेंद्रजी म्हणाले की तुझं मोदीजींनी कौतुक केलं. मला वाटलं सहज गंमत करताय. म्हटलं विचार केला, देशाचे पंतप्रधान मी काय बोलतो टीव्हीवर त्यांना कसं कळणार? तर मी म्हटलं काय म्हणाले? मला म्हणाले की राम कदम अच्छा बात करता. तर मी सहज गमतीने म्हणालो की तुम्हाला हनुमान अच्छा बात करता असं म्हणायला पाहिजे साहेब. साहेब पण हसले, साहेब म्हणाले राम खरोखर बोलतो. आता देवेंद्रजींचा एक स्वभाव आहे, ते नेहमी खरं बोलतात, कधीच खोटं बोलत नाही. नंतर एकदा पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलं की रामचं मोदीजी कौतुक करत होते, कारण कोविडच्या काळात दररोज सकाळी काही ना काही उद्धव ठाकरेंना असंच बोलायचो, कुठला ना कुठला विषय काढून त्याच्या पाठीमागे मी किरीटभाई लागलेलो असायचो आणि ते गरजेचं पण होतं. तर त्यावेळेस विचारल्याच्या नंतर माझ्या डोक्यात हा विषय आला की मी त्या पक्षात आहे ज्या पक्षाचा सर्वोच्च माणूस एक छोटा कार्यकर्ता काय करतोय याचं देखील फिडिंग असणारा जर कोणता पक्ष या जगाच्या पाठीवर असेल तर त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी. आणि मोठ्या खुल्या दिलानं एखाद्याची प्रशंसा, म्हणजे पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना देवेंद्रजींनी हा किस्सा सांगितला. मग काही पत्रकार मला म्हणाले की बाबा असं असं म्हणत होते, हा पक्ष प्रत्येकाची काळजी घेतो. हा पक्ष हा राष्ट्राच्या उत्थानासाठी आहे. आणि मला नड्डाजींचं एक वाक्य फार सुंदर आठवतं. ते नेहमी बोलताना बोलतात की लोकतंत्र के अंतिम पायदान पर जो व्यक्ति खड़ा है, उसके हितों की रक्षा करने वाला दल, उसके हितों की रक्षा करने वाली है सरकार. तर हेच आपलं उद्दिष्ट आहे. 11 वर्ष झाली पूर्ण, तो दिवस दूर नाही की आपलं सरकार 25 वर्ष देखील पूर्ण करेल. आणि 11 वर्ष गौरवशाली सांगत असताना ज्यांना कोणाला कॉर्पोरेशन लढायची होती त्यांना एवढं थकवलंय, खर्च करायला लागले की लगेच कळायचं की 6 महिने पुढे ढकलली. पण एकदाची कॉर्पोरेशनची निवडणूक आली आहे, आपण एक दिलानं पुन्हा रविवार फिर से महापालिका को लूटने का काम उद्धव सरकार ने किया. मुझे सही में बताना, मुंबई में टोटल रोड है 2050 किलोमीटर के, सब पकड़ के, और 1 किलोमीटर का रोड बनाने के लिए एवरेज पैसा लगता है केवल 8 करोड़ रुपए, कंक्रीट का रोड. और 2050 को जोड़ो आप, इन्होंने खड्डे के नाम पे इतने पैसे निकाले. म्हणजे 3200 कोटी रुपयाचं उद्धव ठाकरेंनी खड्डा बुजवायचं टेंडर काढलं आणि त्या 3200 कोटीला 8 कोटींनी डिवाइड करा, किती किलोमीटरचा रोड तयार होतो? त्यांनी मुद्दामून कॉन्क्रीटचे रस्ते तयार केलेले आहेत. का? तर उद्धव ठाकरेंना 20% 15% कमिशन कुठून मिळणार म्हणून. यांनी कोविडच्या काळामध्ये गोरगरिबाच्या हाताची कामं निघून गेली होती. हे खिचडी वाटत होते ना, खिचडी कागदावर बिलं काढत होते. आमच्या किरीटभाईला विचारा, त्याच्याकडे कागदाचे सगळे पुरावे आहेत. म्हणजे गरीबाच्या खिचडीत पैसे खात होते. रेमडेसिवीर औषध मला आठवत आहे, मला अनेकांचे फोन यायचे रेमडेसिवीर पाहिजे, आणि मी दम देऊन प्रेमानं कसंही हात जोडून पण आणायचं. आणि जेवढे लोक मागतील, कुणाचा पक्ष पाहिला नाही, धर्म पाहिला नाही, जात नाही पाहिली, कारण माझ्या पक्षानं शिकवलंय माणुसकी हा पहिला धर्म, आणि माझ्या हिंदुत्वानं शिकवलंय की दुसऱ्याचं कल्याण हाच खरा परमार्थ. खूप लोकांना औषध वाटलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे लोक फवारणी करत होते, उबाठाचे लोक घरात, मी असं नाही म्हणणार अंडी घालत होते, पण घरात होते. तर ह्यांनी नियम आणला. साहेब तुम्हाला माहित आहे काय नियम आणला? म्हणजे फवारणी करायची नाही. म्हणजे हे लोक करत नव्हते, आमचे भाजपवाले करत होते. ह्यांचं सरकार तर नियम आणला की फवारणी करू नका.
कुठला उबाठावाला बाहेर आला होता फुकट धान्य वाटायला? मी माझ्या पदरच्या खिशाचं धान्य वाटत होतो घाटकोपरमध्ये, जेवण वाटत होतो. हा उबाठाचा नेता बीएमसी मध्ये गेला चौकशी करायला की राम कदम बीएमसी मधून खिचडी घेतोय आणि स्वतःच्या नावावर वाटतोय. बीएमसी वाल्यांनी त्याला रायटिंग मध्ये दिलं, राम कदमला आम्ही कुठली खिचडी देत नाहीये, राम कदम गेली 16 वर्ष पदरच्या खिशातली खिचडी वाटतोय. तर त्याच्यामुळे कोविडच्या काळात त्यांनी लुटलं, मुंबईला लुटलं. मुंबईला तर असं लूट लुटलं, साहेबांना सगळं माहिती आहे, असं लूट लूट लुटलंय मुंबईला ह्या उद्धव ठाकरे कंपनी. म्हणजे मी खरंच मोकळं सांगतो, फक्त उद्धव ठाकरेच्याकडे असलेली घड्याळ त्याचा जरी लिलाव केला ना, अर्ध्या मुंबईचं कल्याण होईल. 5-5, 10-10 कोटीची घड्याळ कुठून आली हो? कुठे काम करायला जाता सकाळी तुम्ही? म्हणजे मी एकदा पत्रकारांना विचारलं, हजारे साहेब मला सांगा, मुख्यमंत्री मंत्रालयात गेला ही बातमी होऊ शकते का? अहो मुख्यमंत्री मंत्रालयात नाही गेले ही बातमी व्हायला पाहिजे. 2.5 वर्षात दोनदा, तेही अर्ध्या तासाच्या पलीकडे नाही. तर त्याच्यामुळे हा सगळा काळ म्हणजे एका ठिकाणी आमची ही 11 वर्षाची गौरवशाली परंपरा आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी जनतेला कसं लुटलं, त्यांची गौरवशालीचा विरोधी शब्द काय येतो? भ्रष्टाचाराची मालिका. तर ही आपण जनतेला कार्यकर्ते म्हणून सांगू. या ठिकाणी जेवढे पत्रकार आले त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आज मीडियामध्ये काही आम्ही बोललो तरी फक्त राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट एवढंच मीडियामध्ये चालणार आहे. आणि ते ऑलरेडी सकाळी सगळे बाईट घेऊन मी मोकळा झालोय. आणि दुसरं चालणार आहे की सिंदूर को व्हिडिओ गेम नाना पटोले ने क्यों कहा, ह्या असे दोनच विषय मीडियाचे आज मेजरली आहेत. पण भाजपचा कार्यकर्ता कधी थकत नाही, कधी थांबत नाही, हे नाही मिळालं ते नाही मिळालं म्हणून कधीही रडत नाही. जनसेवेचं हे व्रत घेतलंय, हे व्रत तो असंच पुढे घेऊन जातो. ज्याला कोणाला कॉर्पोरेशनची इच्छा आहे त्यांना मनापासून शुभेच्छा. पण आता खऱ्या अर्थानं हात मोकळे करायला पाहिजे सगळ्यांनी. अजून पण मी बघतोय बरं का, आपल्या ईशान्य मुंबईमध्ये साहेब कामत साहेब अजून पण असं पेटून असं कोणी डोर टू डोर करतंय असं दिसत नाही. तर सगळ्या लोकांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आता डोर टू डोर केलं पाहिजे. कारण म्हणजे अभिमान वाटला पाहिजे की आपल्याकडे दीपक दळवी साहेब अध्यक्ष झाल्यापासून जवळपास मला वाटतं 18-20 तास जिल्ह्याला देत आहेत. त्यांचंही टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू. त्यांच्यासोबत हँडसम आपले सलमान खान आहेत, चंदूभाई वालकर.
या पक्षातलं सगळ्यात सुंदर एक वाक्य जे दुसरं कोणत्याच पक्षात नाही, सांगा बघा कुठलं? हं? हाँ? रवि भाई बताया, इस दल में एक ऐसा वाक्य है जो किसी दल में नहीं है. या पक्षात आपण एक शब्द वापरतो की ये पार्टी नहीं, ये परिवार है. काय? ये पार्टी नहीं. आणि याच वाक्यात सर्वस्व आहे. खूप खूप धन्यवाद.